नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं पुढारी न्यूजवर स्वागत. आजचा हा सेगमेंट आपण खास करतोय त्याचं एक खास कारण आहे. मध्ययुगीन काळामध्ये मराठ्यांचा दबदबा इतका होता, भारतभर होता, मात्र त्याचवेळी मराठ्यांबद्दलचे जे समज झाले ते बराच काळ त्यांच्याबद्दलचे तसेच राहिले. आजच्या विषयाच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी किस्सा सांगितला की मराठा मूक मोर्चा जे मध्य प्रदेशात निघाले होते त्यांच्या इकडे म्हणजे मध्य प्रदेशातल्या मराठा मूक मोर्चामध्ये एक मागणी होती, मराठ्यांना लुटारू म्हणणं बंद करा. का म्हटलं जायचं? कारण मध्ययुगातल्या अनेक घटनांचा प्रभाव होता. आपल्यासाठी जो पराक्रम होता त्यांच्यासाठी कदाचित ते आक्रमण होतं. बंगालमधील तेव्हाचे मराठा डिच आजही आठवणीत आहेत. मात्र सांगायचा मुद्दा असा की हे परसेप्शन तयार केलं जातं जे नंतर मिटवायला वर्ष लागू शकतात. हे सगळं आठवायचं कारण काय? मनोज जरांगे पाटील सध्या आझाद मैदानात बसलेले आहेत, त्यांचं आंदोलन सुरू आहे, हजारो मराठा आंदोलक तिकडे जमलेले आहेत आणि या दरम्यान काही अशा घटना घडल्या की ज्यामुळे आंदोलनालाच गालबोट कसं लागलं. मनोज जरांगेंच्या हातून काही वृत्तवाहिन्यांनी तर मनोज जरांगेंच्या हातून आंदोलन निसटलं हे सुद्धा सांगून टाकलेलं आहे. आणि मग अशावेळी प्रश्न पडतो, मुंबईचं आझाद मैदान तर काहीच नाही, आंतरवली सराटीत अनेक एकरांमध्ये झालेल्या ज्यांच्या सभा आम्ही पाहिलेल्या आहेत तिथे कुठलाही गडबड गोंधळ, लोक घुसलेले आहेत कुठे असं बघायला मिळालं नाही. इथे शहरामध्ये असं काय झालं लगेच की ज्यामुळे आंदोलन हातातून निसटलं, गालबोट लागलं, आंदोलनातला राडा, छेड काढली महिलांची, अन्य काही गोष्टी केल्या, असं लगेच का पसरवलं जात आहे? असं करायची गरज काय आहे? आणि समजा असे अपवादात्मक घटना घडल्या असतील, त्यांच्या सत्यासत्यतेबाबतीतला मुद्दा आणखी पुढचा आहे, पण समजा घडल्या असतील तर याचा अर्थ आंदोलन बिघडलं, मराठ्यांच्या आंदोलनाला गालबोट, जरांगेंच्या हातून आंदोलन निसटलं असं म्हणणं योग्य आहे का? आणि म्हणूनच मराठ्यांचा राडा वास्तव की फेक न्यूज हा विषय आपण घेतलेला आहे पुढारी न्यूजवर. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर आहेत, माझ्यासोबत रवींद्र पोखरकर, प्रसिद्ध युट्यूबर आहेत, अभिव्यक्ती नावाचं ते चॅनल चालवतात, त्यांचं स्वागत. तिकडे स्टुडिओ प्रत्यक्ष फील्डवरती माझ्यासोबत जिकडे आझाद मैदानामध्ये आपल्यासोबत आहेत पंकज दळवी, माझे सहकारी, आणि त्यांच्यासोबत तिथले मराठा पदाधिकारी सुद्धा आहेत. आणि थोड्याच वेळात विकास पासलकर सुद्धा आपल्यासोबत असतील, मराठा चळवळीतलं एक महत्वाचं नाव पुण्याहून आपल्यासोबत असतील. सगळ्यांचं स्वागत. मी पहिल्यांदा पोखरकरांकडे जातो. पोखरकरजी, गेल्या काही दिवसातला सगळा प्रकार आपल्या समोर आहे, एक वातावरण बनवायचा प्रयत्न होतोय, मराठ्यांच्या आंदोलनाला गालबोट, जरांगेंच्या हातून आंदोलन निसटलं वगैरे, तुम्ही या सगळ्या घटनांकडे कसं पाहता?
प्रसन्न,
बोला.
हॅलो, मला जॉईन करायला थोडा
हो बोल, आम्ही मला ऐकायला येतंय, सलग बोला तुम्ही.
नाही नाही मला जॉईन करायला थोडासा उशीर झालाय. काय विचारलं?
माझा प्रश्न होता की जरांगेंच्या आंदोलनाबाबत आणि एकूणच मराठा मोर्चाबाबत, मुंबईतल्या मराठ्यांच्या या सगळ्या आंदोलनाबाबत जे पसरवलं जात आहे, आंदोलन हातातून निसटलं, आंदोलनाला गालबोट, महिलांची छेडछाड, दुकानांची नासधूस आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, हे वातावरण का केलं जात आहे?
नाही नाही, हे अतिशय चुकीचं आहे. पहिल्या दिवसापासूनच हे आंदोलनाला अशा प्रकारे वेगळं वळण लागावं अशा दृष्टीनं प्रयत्न झाल्याचे आपण सगळ्यांनीच पाहिलं. म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने आंदोलन आंदोलक मुंबईमध्ये येतील हे सगळ्यांना अपेक्षित असताना सुद्धा शासन यंत्रणा असेल, मुंबई महापालिकेची यंत्रणा असेल, या सगळ्या सुस्त राहिल्या. आणि त्यानंतर मोठ्या संख्येने मुंबईत आलेल्या आंदोलकांना अन्न मिळू नये, दोन घास पाणी मिळू नये अशा प्रकारची सगळी त्या त्या ठिकाणी दुरावस्था निर्माण झाली. आणि त्याच्यानंतर हे जे काही आता म्हणजे त्या विषयावरती चर्चा होण्याच्या ऐवजी आंदोलनाला बदनाम करण्याचे हे जे उद्योग सुरू झालेले ते संपूर्णपणे चुकीचे आहेत. आंदोलकांकडनं अशा प्रकारचं म्हणजे मी स्वतः आज आझाद मैदानात गेलो होतो, त्याच्यानंतर काल आणि परवा संपूर्णपणे या सगळ्या आंदोलनाचा धांडोळा घेत होतो.
बरं बरं,
आंदोलक महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून, गावागावातून आलेले आहेत आणि अतिशय व्यवस्थितपणे तिथलं आंदोलन सुरळीत चालू आहे.
खरंय.
कुठल्याही प्रकारचा हिंसा
आणि याची ग्वाही पोखरकरजी, याची ग्वाही मी स्वतः पुढारी न्यूजचा संपादक म्हणून मी स्वतः देतो. मी आज आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. आंदोलन अतिशय शिस्तीत चाललेलं आहे. आंदोलनामध्ये कोणताही राडा चाललेला नाही. जे कार्यकर्ते आजूबाजूला दिसतायत ते इतक्या मोठ्या संख्येने आहे की त्याच्यामुळे लोकांना वाटू शकतं केवढीही गर्दी आहे, पण त्याचं कारणच आंदोलनाचं ठिकाण आहे. उद्या जर का दसरा मेळाव्यातले शिवसैनिक एका क्षणात दादरला पसरले तर जे वातावरण बघायला मिळेल ते वातावरण तिथे बघायला मिळते. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातून कधीही नव्हे तो मुंबईत आलेला आहे, त्यांना तुमच्या मुंबईशी काही देणं घेणं नाहीये, त्यांना त्यांच्या आरक्षणाशी देणं घेणं आहे. एक दोन तीन दिवस काय आले तर लगेच आम्हा सगळ्यांना केवढी मुंबईला वेठीला धरलं, काय त्रास झालाय आम्हा सगळ्यांना. ही मंडळी तीच आहेत की जी मुंबईमधल्या आपल्या सगळ्यांच्या घराला अन्नधान्यानं भरतात, जिकडनं आपला सगळा कच्चा माल येतो, जिकडनं आपल्यासाठीचा वर्कफोर्स येतो, तोच हा वर्ग आहे, तो आपल्याकडे आलेला आहे. त्याच्या बाबतीत आपण बोलतोय, याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवायला पाहिजे. आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्या इतक्या अपवादात्मक आहेत की त्यामुळे आंदोलन हातून निसटलं. म्हणजे अन्य कुठल्या साध्या व्यक्तीपासून ते छगन भुजबळांपर्यंत सगळे म्हणतायत काय झालेलं आहे वगैरे, जणू काय तालिबान अवतरली की काय, असं चित्र नाही, हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो. मी जातोय पंकज दळवींकडे, आपले आझाद मैदानाहून माझे सहकारी उपस्थित आहेत. पंकज, तू सुद्धा रिपोर्टिंग गेले तीन चार दिवस बघतोय, हे जे चित्र तयार केलं जात आहे, आंदोलन निसटलं हातातून, गदारोळ चाललेला आहे सगळा, तू त्याकडे कसा बघतोस आणि तुझ्यासोबत काही पदाधिकारी पण आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
प्रसन्न सर, आपण याच्याकडे कसं बघतो तर जसं मगाशी तुम्ही सांगितलं की आपण आझाद मैदानाच्या बाहेर ठेचा आणि भाकरीचा महाराष्ट्रातल्या या गावकीचा आनंद जो आहे तो मुंबईमध्ये घेतला, त्यामुळे ते वातावरण कसं होतं ते तुम्ही, मी आणि आपल्या इतर प्रतिनिधींनी त्यावेळी नक्कीच अनुभवलेलं आहे. आपण फार वेळ घेत नाही, आपण आपल्या माझ्यासोबत मुंबईचे कोर टीम मधले काही पदाधिकारी आहेत जे सगळं या नियोजनाचा प्रमुख हिस्सा आहेत, या नियोजनामध्ये ते सहभागी झाले होते. आपल्यासोबत प्रशांत सावंत आहेत, बालुशा माने आहेत, चंद्रकांत भोसले आहेत आणि सूर्याजी सोनवले आहेत. आपण पहिलं प्रशांत सावंतांकडे जाणार आहोत. अतिशय शिस्तीत आंदोलन सुरू आहे. मी स्वतः आज खूप छान ठेचा भाकरीचा आनंद घेतला. एक म्हटलं जातं की मराठ्यांचा राडा की फेक न्यूज, काय तुम्ही सांगाल, काय परिस्थिती आहे, खरी परिस्थिती काय?
हा राडा तर म्हणता येणार नाही. आम्ही शिस्तबद्ध तऱ्हेने आलेलो आहोत, आम्ही नियमात बसून आलेलो आहोत. मला वाटतं मे महिन्याच्या तीस तारखेलाच आम्ही आमचं पत्रक दिलेलं आहे आणि स्वतः जरांगे पाटलांनी त्याच्या स्वतःच्या सहीने ते पत्रक दिलेलं आहे की आम्ही ते उपोषणाला बसणार आहे. हे आमच्या मागण्या ज्या आहेत त्यासाठीच आहे. सरकारला अँपल टाइम होता त्याच्यावरती डिस्कस करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी.
नाही, आपण माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हा मराठ्यांचा राडा आहे की फेक न्यूज आहे, याच्यावरती तुम्ही काय स्पष्ट कराल? ज्या शिस्तीनं, ज्या आत्मविश्वासानं आंदोलन करतायत, तुमचं मत काय आहे?
बघा, जे फेक न्यूज पसरवणारे आहेत ते दोन हजार चौदा पासून पसरवत आहेत आणि हा मराठ्यांचा राडा नाहीये. आम्ही नियमात बसून आमच्या हक्काचं आरक्षण मागलं इथे आलोय आणि ही लढाई आजची नाहीये.
प्रसन्न, मी तुमच्याकडे परतो. आपल्यासोबत प्रसन्न सर एक महिला प्रतिनिधी आहेत, बालुशा माने. त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये महिलांचं मॅनेजमेंट करणं, त्यांची राहायची व्यवस्था करणं, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, सगळ्या मॅनेजमेंटचा त्या भाग होत्या. बालुशाजी, काय सांगाल? आंदोलन शिस्तीत सुरू आहे, राडा घातला जातोय, काही अपवादात्मक घटना घडतायत, काय परिस्थिती आहे? कारण तुम्ही एक महिला आहात, महिलांच्या दृष्टिकोनातून सांगा.
मराठा आंदोलक अजून तरी शिस्तीतच आहेत आणि सरकार आमचा अंत पाहतोय. तुम्ही सर्वजण पाहताय की पूर्ण मुंबई भगवीमय झाली असली तरी सुद्धा अजून कुठेही गालबोट लागलेलं नाहीये आणि लागणार नाहीये, कारण दादांच्या शब्दाच्या बाहेर कोणी सुद्धा नाहीये. राहिला विषय महिलांचा, तर महिलांचं आम्ही नियोजन सर्व मुंबईकर टीमच्या माध्यमातून आम्ही त्यांना सुविधा पुरवण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय आणि त्याच्यातून कोणतंही असं कुठलीही गोष्ट झाली नाही, त्यामुळे अजूनही आम्ही
मी पुन्हा विचारतो, राडा घातला जातोय की शिस्तीत होतोय, काय स्पेसिफिक उत्तर तुमच्याकडे?
शंभर टक्के अजून तर आम्ही शिस्तीतच आहोत, शंभर टक्के, त्याच्याबद्दल वादच नाहीये.
पंकज, या ताईंचं म्हणणं यासाठी महत्वाचं आहे.
जो राडा पसरवला जातोय तो काहीतरी नेटकरी मंडळी आहेत, अपोजिशन वाले, ते करत असतात.
पंकज, या या ताईंचं म्हणणं यासाठी महत्वाचं आहे कारण आपलीच एक सहकारी असलेल्या महिला पत्रकाराच्या बाबतीत काही एक वावगा प्रकार घडल्याची माहिती समोर आली होती. ती घटना सत्य असल्याचं अनेक आपल्या स्थानिक पत्रकार बांधवांचं म्हणणं आहे. मुद्दा असा आहे की ते जरांगेंचे कार्यकर्तेच होते याचा दावा कुणी केलाय का? मी आज स्वतः फील्डवरती होतो, जरांगेंच्या बाजूला उभे राहून प्रत्यक्ष पूर्ण ऑडिओ सिस्टीमवरती सांगितलं जात होतं, कुणी काही वावगं जा वागत असेल तर आमच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही त्याचा बंदोबस्त करू, हे आपल्याला सुद्धा येऊन सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तिकडच्या कोणत्याही गोष्टीचं काही वावगं घडत असेल तर त्याचं सगळा जो काही बंदोबस्त करायचा आहे त्याची जबाबदारी जरांगेंचे आयोजक सहकारी करतायत. पुढची गोष्ट म्हणजे ती घटना ही इतकी मोठी करून दाखवली जाते की जणू काही तालिबान अवतरलंय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदानाच्या बाजूला घोड्यावरती बसलेले तालिबानी बंदुका घेऊन जात आहेत की काय, असं चित्र तयार केलं जात आहे. असं नाहीये. तिकडे आजही रेल्वे वगैरे व्यवस्था सुरू आहे. जेवढा ताण यायचा तेवढा आलेला, तेवढा येत नाही का आपल्याकडे? यापुढे आपले कार्यक्रम झाले नाहीत का? आझाद जेव्हा दिल्लीच्या जंतर मंतरवरती अण्णा हजारेंचं आंदोलन सुरू होतं तेव्हा नव्हता का ताण आला त्यांच्यावरती? सगळ्यांनी कव्हर केलेले, त्याचे पण अनुभव आहेत. ही मंडळी त्यांच्या गरजांसाठी आलेले आहेत, तर ते पण आले नसते. त्यांचं काही एक म्हणणं आहे, त्या मांडणीसाठी ते आलेले आहेत आणि ते मुंबईत नाही येणार तर कुठे येणार? मी रवींद्र पोखरकरांकडे पुन्हा एकदा जातोय. रवींद्र पोखरकरजी, प्रश्न असा आहे की एकीकडे एका डेलिकेट वातावरणातून आपण जातोय, हजारोंच्या संख्येनं मराठा समाज आलेला आहे, तो मुंबईच्या हार्ट ऑफ the city म्हणजे दक्षिण मुंबईतल्या जिथे विधिमंडळ, मंत्रालय आणि अन्य सरकारी कार्यालय आस्थापना तिकडे येत आहेत. अशा प्रकारे वातावरण करून काही एक वावगं घडावं अशाच प्रयत्न चाललाय का?
राडा प्रसन्नजी कशाला म्हणतात? म्हणजे आतापर्यंत आपण गुजरात, हरियाणा, राजस्थान वेगवेगळ्या राज्यांमध्ये आरक्षणासाठी झालेली तिथल्या मुख्य समाजांची आंदोलनं बघितली आणि त्याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात हिंसा झाली.
हम्म हम्म
अक्षरशः रेल्वेची जाळपोळ झाली, गाड्यांची जाळपोळ झाली, माणसांच्या मारहाणीचे प्रकार घडले.
हम्म
असा कोणताही प्रकार मराठा क्रांती मोर्चाच्या लोकांनी ना पूर्वीच्या म्हणजे मोर्चांच्या वेळेला केला ना आता आंदोलनासाठी ते मुंबईत आल्यावरती केला. आणि हे नाहक म्हणजे आता एक लक्षात घ्यायला पाहिजे आपण की हजारोच्या संख्येने मुंबईत आलेले लोक त्या आझाद मैदानामध्ये इतक्या मोठ्या संख्येला सामावून घेणार तिथे जागा नाही, तिथे तेवढ्या सुविधा नाहीयेत. आलेल्या लोकांना जरांगे पाटील स्वतः आवाहन करतात की ठीक आहे, तुमच्यापैकी हजारो लोक मुंबईत पहिल्यांदा आलेले आहेत, मुंबईतली काही तुम्हाला प्रसिद्ध ठिकाणं पाहायची ती पाहून या, अधूनमधून मैदानात या किंवा मी बोलवेल त्यावेळेला मैदानात या. आणि मला एक एक कळत नाही म्हणजे हे काय आकांड तांडव चाललेलं आहे. त्या लोकांनी कुठे काही दहीहंडी रचली, त्या लोकांनी कुठे काही कबड्डी खेळली, त्या लोकांनी कुठे काही लगोऱ्या चेंडू वगैरे खेळले.
हो
म्हणजे हिंसा करण्यापेक्षा हे काय वाईट आहे का? हे चूक चूक म्हणजे हे काय चूक करतात का ते? एका वेळेला जर हे सगळे लाखो लोक आज त्या वाशीच्या एक्झिबिशन, सिडकोच्या एक्झिबिशन सेंटरमध्ये जवळजवळ पस्तीस चाळीस हजार लोक आहेत, आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी आणखीन दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार असे जथ्थे सगळे सगळे जर एकदाच त्या आझाद मैदानात आले आणि उद्या काय एखादी अप्रिय घटना घडली तर त्याला नियंत्रण तरी करू शकते का ही सिस्टीम?
हम्म खरंय रवींद्रजी, रवींद्रजी मी तर म्हणतो मराठा समाज नव्हे, मराठा समाज नव्हते, महाराष्ट्रातल्या ग्रामीण जनतेनं ऑक्युपाय मुंबई नावाचं आंदोलनच घेतलंय अशा प्रकारे मी त्याकडे बघतो. तो मराठा समाज ही थोड्या वेळ ओळख बाजूला ठेवा. जे शहर नेहमी शहर म्हणजे जी शरद जोशींची मांडणी होती भारत विरुद्ध इंडिया, त्याच्यामधल्या हा मुंबई म्हणजे बॉम्बे, साऊथ बॉम्बे कल्चर वगैरे सगळं आहे, तिथे हे गावकरी आलेले आहेत, आमचा आम्हाला न्याय हक्क द्या. ते मराठा आहेत का?
बरोबर,
उद्या ओबीसी पण असतील, उद्या अन्य जातीय पण असतील, काही फरक नाही पडत. पण या निमित्तानं ग्रामीण महाराष्ट्रानं ज्याच्यासाठी रक्त सांडलं त्या मुंबईवरती हक्क सांगायचा हा ऑक्युपाय मुंबईसारखा प्रकार आहे आणि याच्याद्वारे त्यांनी आपला हक्क दाखवून दिले की आमची सुद्धा मुंबई आहे.
येस,
मुंबईचा मराठी माणूस काय फक्त चाकरमानी पांढरपेशा नोकरदार असतो का? तो शेतकरी सुद्धा आहे. हे किती छान आहे, हे किती सुंदर आहे. मुंबई म्हटल्यानंतर शेतकरी डोळ्यासमोर येत नाही, कारण मुंबईत शेतीच होत नाही. पण या निमित्तानं शेतकरी बांधव ग्रामीण महाराष्ट्रातली माणसं आलेली आहेत आणि मुंबईवरती त्यांनी आपला सातबारा आपला नावावर करून घेतलेला आहे. त्या दृष्टीने सुद्धा मुंबईकरांनी बघितलं पाहिजे की हे आपलीच माणसं आहेत.
शंभर टक्के, शंभर टक्के.
महाराष्ट्राचे छत्तीस जिल्हे ज्यांना माहित नाही त्या निमित्तानं त्यांना आता ही नावं जरा आमच्या दक्षिण मुंबईमध्ये लक्षात आली असतील. मी शेवटचा एक फक्त प्रश्न घेईन पंकजकडे जाऊन. पंकज, तिकडच्या पदाधिकाऱ्यांना मला फक्त एवढंच विचारायचं आहे, तुम्ही सुद्धा विचारा की आता यापुढे काय, कारण एकीकडे कोर्ट या सगळ्या गोष्टीची दखल घेते, कदाचित डेडलाईन सुद्धा देण्यात आलेली आहे, पुढचा कोर्स ऑफ ऍक्शन कसा असेल? पंकज.
आपण त्या पदाधिकाऱ्यांचे थेट फारवे घेऊन या. चंद्रकांतजी, काय सांगाल, कोर्टाने डेडलाईन दिलेली आहे, आता याच्या पुढची वे ऑफ ऍक्शन काय असेल, कशा पद्धतीने आपण पुढे काम करणार?
कोर्टाने आपल्याला अ, रस्ते आहेत ते मोकळे करायला सांगितलेत, तातडीने मोकळे करायला सांगितले. त्या पद्धतीने आज पूर्ण वकिलांची टीम येऊन दादांना भेटली, बरेच वेळ चर्चा झाली आणि नंतर त्यांनी निर्णय घेतलेला आहे की हे क्रॉस मैदान जे समोर क्रॉस मैदान आहे ते देण्यात आलेलं आहे आपल्याला आणि तिकडे सगळे
नाही, हे झालं. आणखीन काही निर्देश दिलेले आहेत पाच हजार या बाबतीमध्ये कोर्टाची ऑर्डर फॉलो केली जाईल का?
नाही नाही नक्कीच फॉलो केलं. दादांचा आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. दादांनी सांगितलंय की इथे आपल्याला शांततेत बसायचे आहे.
लाईन ऑफ ऍक्शन काय असेल, मॅनेजमेंटचा भाग कसा असेल, कोर्टाचे नियम पाळावे लागतील, मात्र यासोबतच भावना सुद्धा जपायला लागतील, कसं करणार?
कोर्टाच्या नियमाचं पालन आतापर्यंत मराठा समाज अठ्ठावन्न मोर्चे झाले, आताही शांतते शांत प- पद्धतीनेच मोर्चा चालू आहे. मगाशी की नॅरेटिव्ह तुम्ही बोलला ना, बऱ्याच गोष्टीला शांतता मोर्चा म्हणा, रेल्वेमध्ये बऱ्याच ठिकाणी अं, पसरवलं जात होतं की रेल्वे सुद्धा प्रवाशांना अडचण येते का, पण मीडियाच्या माध्यमातूनच परत कव्हर केलं की प्रवाशांना कुठलाही त्रास दिला जात नाही. फेक नेरेटिव्ह जाणीवपूर्वक काही लोक पसरवून जातात. आमचं असं मत आहे बऱ्याच गोष्टीला इथं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या भावना ज्या आहेत तो मराठा समाज आतापर्यंत त्यांना मूलभूत सुविधा पु- पुरवणे या सरकारची जबाबदारी आहे.
सरकारची जबाबदारी. प्रशांतजी, पुढचं लाईन ऑफ ऍक्शन काय असणार आहे, कारण तुम्ही महत्वाची भूमिका पार
पंकज, ह्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर मला असं वाटतं की अशा आपण एक मुळात ऍक्सेप्ट केलं पाहिजे.
सरकारची भूमिका जी आम्ही व्यक्त केली.
आपण दीड अब्ज लोकसंख्येचा देश आहे, बारा कोटीचा साडेबारा कोटीचा महाराष्ट्र आहे, दीड कोटीची सव्वा कोटीची Mumbai M M R D region आहे. उदाहरणार्थ पुण्यामध्ये परवा एक व्हिडिओ क्लिप पाहिली, दगडूशेठ हलवाई गणपतीला दुप-, पहाटे दोन वाजता, रात्री दोन वाजता प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळाली. आज तुम्ही पुण्यात गेला तर गाडी घेऊन पेठांमध्ये फिरणं हा गाढवपणा ठरेल, कारण प्रचंड गर्दी आहे, तुम्ही चालत फिरलं पाहिजे. याला म्हणायचं म्हटलं त्याला अव्यवस्था म्हणता येईल, टीका पण करता येईल, पण त्याचवेळी ते आमचं सांस्कृतिक भूषण आहे, आमचा दहा वर्षभरातून येणारा हा दिवसांचा महाउत्सव आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे. ही जेव्हा माणसं येत असतात अशी आंदोलनं जनमानस रसरशीत ठेवतात, सरकारपर्यंत पोचायचं तो संवादाचं माध्यम असतं. आणि या आं-, नुसतं इकडे जरांगे पाटील किंवा मराठे हा एवढा मुद्दा नाहीये, इतरांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की मग आंदोलनच बदनाम करायची, म्हणजे आंदोलन करणं, शहरामध्ये येणं आपल्या जा-, मागण्यांसाठी. म्हणजे मला आठवतंय जेव्हा निवडणूक आयोगाने अगदी अतिरंजित केलं होतं की मैदानं पण देणार नाहीत भाषणासाठी, तेव्हा प्रश्न होता की मग भाषणं करायची कुठे? अशा पब्लिक स्पेसेस या पब्लिक स्पेसेस असतात कारण त्या लोकांच्या असतात, मग लोक मुंबईचे असो किंवा महाराष्ट्राचे ते आपले आहेत, त्यामुळे त्यांचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगेन, मागण्यांबद्दल, भूमिकेबद्दल चर्चात्मक आणि त-, तथ्यात्मक वादविवाद होत राहतील, पण त्यांच्या मुंबईच्या अधिकारावरती मात्र बोट ठेवता कामा नये, त्यांच्या नीतिमत्तेवरती बोट ठेवता कामा नये, एवढाच फक्त सांगण्याचा मुद्दा होता. या चर्चेसाठी आपल्याला पंकज, तुमच्याबरोबरचे पदाधिकारी आणि अभिव्यक्तीचे संपादक रवींद्र पोखरकर यांनी वेळ दिला. दोघांचे आभार. इथेच थांबूयात. पाहत रहा pudhari news.